काय आता केलं?
वीट भरली बघा हजार. तेच म्हणलं, पण कसं असतं तिथं लय माणसं होती आणि त्याच्यामुळे मला हेच करायला आलं नाही, दाखवायला नाही. तर दाखवू का इथं तुम्हाला किती भरले ते? हा बा, एक एवढं डम्पिंग दोघांनीच भरलं. लय कष्ट आहे, बेकार कष्ट आहे बघा. बघा हा ते पण काढलाय थोडा त्यातलं, मी तुम्हाला दाखवते. त्यावर इटा भरोसा ताईनं काढलं झाडून, छकुली घासते भांडी तिकडं. तुम्ही म्हणता की मी काम केलेलं दाखव म्हणून. आता बघा शर्टच नव्हता दुसरा, मग हे शर्ट घातला. फुल बाह्याचा असतोय तर मरणाचं गरम व्हायला लागलं आता. अचानकच आलं ना ते की भरायला, कधी बी अचानकच येते ते गिरायचं ते. तरी आमचं नाही नाही म्हणलं तर आता म्हणलं कामाला ते जावं. तर आता हे आहे बघा, पुरी हसायला लागले की मला ही शर्ट घातलाय म्हणून. आणि आता माणसात गड्या माणसात अंग झाकायचं म्हणल्यावर काय करायचं?
नाही बंद करून काय.
काढला शर्ट, निसा दम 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 निसा लागलाय. कना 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 कना. अरे हा पाणी करू नको इथं. अर्ध्या तासात तर भरलं. मालक म्हणला अचानकच या. हा का बकरीवाला मालक
मी बाईला हे ऐकत होता बरं का गाडी, मी तुला म्हणत होतो ते.
हा मा हो का ही मालकाने भर लागितली बघा इट.
भरलेलं आहे तो स्वप्न नीट.
घामाघूम झाले ती.
काय महिनाभर कामच नव्हतं, नको नको वाटत होतं. आता काय करा, कोणा काम चालू झाले आहेच की दिवाळीत, पण आता हे चालूला काय होतंय, नको वाटतंय. मालक तर म्हणलं ना चला आता चला म्हणल्यावर मग तर नको वाटतंय, पण काम करावं लागतंय.
अंगावर काटा येतोय म्हणावं.
हां, काम करावंच लागतंय हो.
चला आवाज आला.
नाही केल्या उद्या शनिवार आहे ना ना मुलींचा बाजार म्हणजे त्याला
नाही काम करून बाजारला काय खायचं आहे का नाही?
जावंच लागतंय, म्हणजे बाजार नाही मुलींचा. लय दिवसात बसलो ते नको नको वाटत होतं कामाला.
दिवस दिवस नको म्हणतो पाऊस. त्यानं आज काय आयडिया काय केली माहित आहे का? इथं आल्यावर
चला.